बांगलादेश येथे हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवा, चंदगड येथे निषेध मोर्चा. बांगलादेशमधील हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेले अनन्वित जिहादी अत्याचार थांबवावेत यासाठी आज छत्रपती संभाजी चौक ते तहसीलदार कार्यालय चंदगडपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला.
यावेळी श्रीराम सेना चंदगड तालुका अध्यक्ष महांतेश देसाई, भाजपा युवा मोर्चा चंदगड तालुका अध्यक्ष ऋषिकेश कुटरे, नगरसेवक सचिन नेसरीकर, अनिकेत घाटगे, सिद्धेश कोरगावकर, यशवंत डेळेकर तसेच समस्त सकल हिंदू समाज, श्रीराम सेना, हिंदू राष्ट्र सेना पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, भारत माता की जय. सध्या पाहत असाल तर बांगलादेशमध्ये भयानक परिस्थिती चालू आहे की आपले जे हिंदूंचे ज्या हत्या होत आहेत, आपल्या हिंदू महिलांवरती जो बलात्कार होत आहे, आपल्या जे हिंदू मंदिर आहेत ते हिंदू मंदिर कोसळली जात आहेत आणि जिथं जिथं हिंदूंचं अस्तित्व दिसेल तिथं तिथं मिटवण्याचा प्रयत्न आजकाल चालू आहे. तसेच इस्कॉनचे स्वामी चिन्मय ब्रह्मचारी यांना देशद्रोहाच्या नावाखाली त्यांना अटक करण्यात आलेली आहे. चिन्मय स्वामी हे आपले हिंदू धर्माचं काम करत आहेत आणि जिथं जिथं हिंदूंवरती अत्याचार होतो तिथं भारतीय संविधानाच्या किंवा संविधानाच्या अंतर्गत त्यांनी चौकटीत राहून हिंदूंसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून त्यांना देशद्रोहाच्या नावाखाली त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच जिथं जिथं आपले हिंदू आहेत, बांगलादेशमध्ये जे हिंदू आहेत त्या हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलून चिन्मय स्वामी यांना तिथं सुरक्षा पोचवावी व जिथे जिथे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत तिथं ते रोखून त्यांना योग्य ती सुरक्षा द्यावी, यासाठी आम्ही श्रीराम सेना व हिंदू राष्ट्र सेना व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज इथं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तर या निवेदनाची लवकरात लवकर पूर्तता करावी अशी आमची मागणी आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.